Welcome मित्रांनो, North Publication चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करतो. तर आमच्या चॅनलवर स्पर्धा परीक्षेत येणारे वेगवेगळ्या प्रकारची गणितं अपलोड केली जातात. त्याचप्रमाणे ते गणित सोडवण्यासाठी तुम्हाला जे वेगवेगळ्या प्रकारचे टेक्निक्स आहेत किंवा ट्रिक्स आहेत त्या दिल्या जातात, जेणेकरून तुमचे परीक्षेला ते गणित लवकरात लवकर किंवा कमी वेळात पूर्ण होऊन तुमचा जास्तीत जास्त स्कोर व्हावा. प्रत्येक गणित हे तुम्ही स्किप न करता जर बघितलं तर तुम्हाला ते गणित परीक्षेला जर आलं तर तुम्हाला ते सोडवण्यासाठी मदत होईल. त्याचप्रमाणे ते गणित जे सोडवण्याचे जे टेक्निक्स आहेत त्या टेक्निक्स तुम्हाला समजण्यास त्याची मदत होईल. आणि प्रत्येक जे व्हिडिओमध्ये सोडून दिलेलं गणित आहे ते तुम्ही एकदा बघून आणि नंतर न बघता सोडवून त्याच प्रकारचे दुसरे गणित सोडवायचा प्रयत्न करावा. आणि जर तुम्हाला एखाद्या गणिताबद्दल काही शंका असेल किंवा एखाद्या मेथड किंवा एखाद्या स्पेसिफिक टॉपिकवरचा जर व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून आम्हाला सांगू शकता. ठीक आहे, आता आपण आजचं गणित बघूया. खालीलपैकी पूर्ण वर्ग संख्या कोणती? तर मागे एकदा मी डिस्कस केलं किंवा मागच्या एका व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं की पूर्ण वर्ग संख्या किंवा चौरस संख्या. तर चौरस संख्या म्हणजेच काय असणार आहे? पूर्ण वर्ग संख्या. तर हे तुम्हाला माहित पाहिजे. तुम्ही जे चौरस संख्यावरचा जर आमचा व्हिडिओ बघितला नसेल तर तुम्ही त्या बटनवर क्लिक करून तो व्हिडिओ बघू शकता. त्यामध्ये मी पूर्ण एक्सप्लेन केले की चौरस संख्या म्हणजे काय आणि त्या कशा ओळखायच्या. तर पूर्ण वर्ग संख्या म्हणजेच काय? चौरस संख्या. तर आता बघा, पूर्ण वर्ग संख्या, पूर्ण वर्ग संख्या, पूर्ण वर्ग संख्या म्हणजेच काय? तर चौरस संख्या, चौरस संख्या. पूर्ण वर्ग संख्या म्हणजेच काय? चौरस संख्या म्हणजेच काय? ज्या संख्यांचा तुम्ही वर्गमूळ काढू शकता, ज्या संख्यांचे तुम्ही वर्गमूळ काढू शकता अशा संख्या म्हणजे काय? पूर्ण वर्ग संख्या. तर आता बघा, पहिली संख्या काय? 226. 226 वर्गमूळ काढता येतं का? तर 226 वर्गमूळ निघत नाही. 225 बघा, कशाचा वर्ग 225 आहे? तर 15चा वर्ग किती येणार आहे? 225. तर मागे एका व्हिडिओमध्ये मी वर्ग लिहून दिलेला आहे, तो जर व्हिडिओ बघितला नसेल तर तुम्ही या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला एक थंबनेल येईल, त्यामध्ये तुम्हाला लिंक मिळेल, त्याच्यावर तुम्ही जाऊन तो व्हिडिओ बघू शकता. तर 15चा वर्ग येते 225, म्हणजेच काय येणार आहे? 225 ही काय असणार आहे? पूर्ण वर्ग संख्या असणार आहे. 275 पण कशाचा वर्ग येत नाही आणि 300 पण कशाचा वर्ग येत नाही. तर तुम्हाला एक लक्षात ठेवायचं आहे, तर पूर्ण वर्ग संख्या म्हणजेच काय? चौरस संख्या. तर 15 ही काय चौरस संख्या पण येणार आहे, परत 225, परत 16 किंवा 9 ह्या काय येणार आहेत? चौरस संख्या म्हणजेच काय येणार आहेत? पूर्ण वर्ग संख्या. तर आपल्या आजच्या व्हिडिओचं उत्तर आहे, यामधलं गणिताचं उत्तर आलेलं आहे 225. तर तुम्हाला जर माहित नसेल पूर्ण वर्ग संख्या म्हणजे चौरस संख्या, तर कुठे तर तुम्ही लिहून घ्या, जेणेकरून परीक्षेला जर अशा प्रकारचं गणित आलं तर तुम्हाला ते सोडवण्यासाठी याची मदत होईल. तर इथं आपला व्हिडिओ पूर्ण झाला आहे. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन गणिताबरोबर भेटूया.